सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील नागपूर गुहागर या एकशे सहासष्ट राष्ट्रीय महामार्गावरील शिरढोण तालुका कवठेमहांकाळ गावानजीक हा भीषण अपघात झाला असून या अपघातामध्ये दोन पुरुष एक महिला ठार झाली. एक पुरुष गंभीर जखमी झालाय. गाडी क्रमांक M H zero nine G F त्र्याऐंशी तेवीस ही पंढरपूरकडून कोल्हापूरला निघाली होती. शिरढोण जवळ असणाऱ्या रस्त्यावर भरधाव असणारी गाडी दोन्ही रस्त्याच्या मधोमध असणाऱ्या रस्त्याच्या उजव्या बाजूच्या डिवायडरला जोरदार धडकली. यामध्ये गाडीचा पुढील भाग पूर्णपणे मोडून पडल्याचं दिसून येतं, तर गाडीमधील ऑइल रस्त्यावर पसरला होता. अपघात एवढा भीषण होता की गाडीमधील दोन पुरुष व एक महिला जागीच ठार झाली, तर एक पुरुष गंभीर जखमी झाला. त्यांना उपचारासाठी मिरज येथे दाखल करण्यात आला. युवराज जाधव, सूर्यकांत जाधव व गौरी जाधव असे मयतांचे नाव असून प्रशांत चिले असं गंभीर झालेल्या इसमाचं नाव आहे, अशी प्राथमिक माहिती मिळते. तसेच सदरची गाडी ही कोल्हापूर येथील असल्याची माहिती मिळते. घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलीस पोहोचले असून अपघातग्रस्त गाडी कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली.